नमस्कार सोलापूर. आज आपण सोलापूर जिल्हा परिषद या ठिकाणी आलेलो आहे. पूनम गेटच्या समोर जे उपोषणकर्ते असतात त्या उपोषणकर्त्यांच्या भावना, त्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी Lokpravah media या ठिकाणी आलेला असून आपल्या पाठीमागे एक तुम्हाला बॅनर दिसत असेल माझ्या पाठीमागं, तर त्या ठिकाणी तुम्हाला जे उजनी धरण झालेलं आहे, सोलापूर जिल्ह्याचे जे काही पाण्याचा पुरवठा करते, सोलापूरकरांची तहान भागवते, त्या उजनी धरणामध्ये जे जमिनी गेलेल्या आहेत आणि जे तिथले कब्जेदार वहिवाटदार शेतकरी होते आणि त्यांचं जे पुनर्वसनाचा प्रश्न होता, पुनर्वसनाच्या जमिनी होता, तर त्या जमिनी मूळ कब्जेधारकांना न मिळता इतर लोकांनीच हडप केलेत असं या फिर्यादी लोकांचा आरोप आहे. तर हे मोहोळ असेल, पाथरी असेल, नंदूर हिरज असेल, तरडगाव असेल, पंढरपूर तालुक्यातील मंगळवेढा असेल, अशा ठिकाणच्या या जमिनी चे मूळ मालक आहेत ते या ठिकाणी तब्बल मागील चारशे पासष्ट दिवसापासून म्हणजे जवळजवळ दीड वर्षे पूर्ण झालेला आहे, तरी सुद्धा शासन या ठिकाणी त्यांना न्याय देत नाही. कारण येथील जिल्हा परिषदमध्ये अधिकारी पुण्याकडे बोट दाखवतात, पुण्याकडचे अधिकारी जिल्हा परिषद सोलापूरकडे बोट दाखवतात, अशा पद्धतीमध्ये या लोकांचा हा प्रश्न इथं अडलेला आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी हे मूळ जमीन मालक आहेत, त्यांच्यासोबत आत्ताच दोन दिवसापूर्वी या ठिकाणी मारहाणीची सुद्धा घटना घडलेली आहे. तर ते विजय या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
मी विजय बंडू दीक्षित, रा सध्या राहणार येणकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील आमची वडिलोपार्जित जमीन पुनर्वसन खात्याने सं चाळीस वर्षापूर्वी संपादित केलेली आहे. फक्त कागदोपत्री संपादित केलेली आहे. ती जमीन आम्हीच वहिवाटतोय पहिल्यापासून, आमच्या आजोबांच्या पासून आम्ही आता आज तगायत आमच्याच कब्जात आहे आणि आम्हीच वहिवाट करत आहे. असे असताना त्या संदर्भात, त्या जमिनी संदर्भात दिवाणी न्यायालय सोलापूर येथे आम्ही दावाही दाखल केलेला आहे. तो दावा आज प्रलंबित आहे. असे असताना पुनर्वसन खात्याने काही धरणग्रस्तांच्या नावे जमीन वाटप केलेली आहे आणि ती धरणग्रस्तांची धरणग्रस्ते ही बोगस आहेत. याची चौकशीही मी पुनर्वसन खात्याला करण्यासाठी सांगितली होती. त्याचे समन्स त्या धरणग्रस्तांना गेलेले आहेत. तिथे तारीख चालू झालेली आहे, चौकशी चालू आहे. ती चौकशी चालू असताना त्यांनी एकदाही हजर राहिलेले नाहीत. आणि त्यानंतर पुनर्वसन विभागातील उपजिल्हाधिकाऱ्यांनी हस्तांतरण बंदी शेरा असा त्या उतार्यावर शेरा मारलेला आहे. चौकशी पूर्ण होईपर्यंत हस्तांतरणास बंदी असा शेरा आदेश दिलेला आहे. असे असताना त्या धरणग्रस्तांनी त्या जमिनी केवळ कागदोपत्री खरेदी खरेदीने काही एजंटांना जमिनी खरेदी दिलेल्या आहेत. आणि ती एजंट लोक जे की गणेश जाधव, शरद नलावडे, दोघे राहणार गलांडवाडी, तालुका इंदापूर, पुणे, तसेच सोमनाथ दीपक कसबे राहणार घोडेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर आणि अब्दुल लतीफ मशाक शेख राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी, सोलापूर, दक्षिण सोलापूर. या एजंटांनी वेळोवेळी येऊन आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न करून कब्जा काढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही त्यांना विरोध करत आजपर्यंत आम्ही त्यांना विरोध केला, परंतु अचानक शनिवारी दिनांक चार एक दोन हजार पंचवीस रोजी अचानक एक सुमारे बारा ते दोनच्या दरम्यान पंचवीस ते तीस गाव गुंडांना घेऊन ह्या लोकांनी शेतामध्ये प्रवेश करून आम्ही बाहेर कामावर निमित्त गेले असताना घरातील महिलांना व लहान मुलांना शिवीगाळ करून महिलांच्या विनयभंग करून दमदाटीने कब्जा घेण्याचा प्रयत्न केला. मग माझ्या भावाने मला फोन केल्यानंतर आम्ही तिथे चुलत भाऊ दोघेजण मिळून शेतामध्ये उपस्थित राहिलो. उपस्थित राहिले असताना त्यांनी सोबत हत्यारे वगैरे काहीतरी आणले होते, शस्त्र सुऱ्यासारखे वगैरे मोठे. ती शस्त्रे माझ्याच पाठीत ठेवली आणि त्याचा व्हिडिओ केला की मी शस्त्र आणले म्हणून, आणि ते शस्त्र काढून मा उगार अंगावर येण्याचा प्रयत्न केला. आणि मी त्यांना म्हणत होतो की मी शस्त्र आणले तर पोलिसांना बोलवायचे, तर तसे न करता त्यांनी मला गाडीत दोन फोर व्हीलर गाड्या होत्या, जी फॉर्च्युनर गाडी होती त्याचा गाडी क्रमांक एम एच बेचाळीस झेड झिरो शंभर आणि एक टाटा ग्रे कलरची टाटा पंच गाडी, त्याचा नंबर माहिती नाही, आणि चार विना नंबर प्लेटच्या टू व्हीलर टू व्हीलर होत्या. असे एवढे पंचवीस जण येऊन मला उचलून फॉर्च्युनर गाडीत टाकून मारहाण करीत कॅनलच्या रस्त्याने डी वाय तेरा या मायनर कॅनलवरून घेऊन जात होते. खूप बेदम मारहाण केली, जागोजागी थांब गाडी थांबवून गाडीतून बाहेर काढून मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी देत बंदुकीने गोळ्या घालतो, तुझं मुंडकं छाटतो, अशा जीवे मारण्याच्या धमकी दिल्या. तुझ्या बाची जागा आहे का? मी त्यांना समजावून सांगत होतो आमचा कोर्टामध्ये वाद चालू आहे, दावा प्रलंबित आहे, तुम्ही कोर्टाचा आदेश घेऊन या. आणि त्यांच्यासोबत एक वकील सुद्धा होते. मी वकिलांना विचारलं सुद्धा, ही तुमची कुठली पद्धत आहे, तुम्हाला कोर्टाचा आदेश दिलेला आहे का, तुमच्या कोर्टाने कुठला आदेश दिलेला आहे का कब्जा घेण्यासाठी? तर त्यांनी काहीच बोलले नाही, डायरेक्ट असं हाणामारी चालू केलेली आहे आणि मला किडनॅप करून घेऊन जात होते. असे असताना आमच्या दोन भावांनी त्या गाडीचा पाठलाग केला. ते पाठलाग केल्यामुळे त्यांनी गाडी पोलीस कामती पोलीस स्टेशनमध्ये घातली घेतली. कामती पोलीस स्टेशनमध्ये घेतल्यानंतर पोलिसांनी आम्हाला सगळ्यांना आतमध्ये घेतलं. पोलिसांनी मला कामतीच्या आरोग्य विभागाकडे पाठवले. परत ते कामतीच्या आरोग्य विभागाने सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे जाण्यास रेफरन्स दिला. मला सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात आले गंभीर दुखापत झाल्यामुळे. त्या लोकांनी काय केलं, गाडीतूनच येत असताना स्वतःच्याच कटरने स्वतःनेच वार करून घेतलेत आणि मी वार केला असं, हल्ला केला असं तिथं पोलिसांना सांगितले. पोलिसांनी काय केलंय, माझे भाऊ दोन, माझे वहिनी चुलते आणि माझे चुलते यांना पोलीस स्टेशनमध्ये ताटकळत बसवून आरोपीसारखे वागणूक करून त्यांचे मोबाईल सगळ्यांचे जप्त करून तुमच्यावरच गुन्हा नोंद होतो, तुमच्यावरच हाफ मर्डरची केस नोंद होते, असं धमकावून वगैरे त्यांना तिथेच थांबवून घेतलेत. आणि मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना रात्रीच्या बारा वाजता येऊन कॉन्स्टेबल माने साहेबांनी मा मी जबाब पूर्ण बरं झाल्यानंतर देतो, माझी मनस्थिती नाही आहे, मला डोक्यामध्ये मुंग्या येत आहेत, चक्कर येते असं सांगत असताना सुद्धा जबरदस्तीने जबाब घेतला आहे. आणि माझ्या भावांना महिलांना तिथं पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवून त्यांना धमकी देऊन सगळ्यांच्यावरच गुन्हा नोंद होतोय, माघारी घ्या नाहीतर सगळेच अडकतात, सहा महिने जामीन नाही, तीनशे सातचं तुमच्यावर सगळ्यांच्यावर कलम लावण्यात येईल असं सांगण्यात आले. आम्हाला त्या गु कायदे गुन्ह्यातील काही माहीत नव्हते, त्यामुळे आमच्या घरचे लोक सगळे भयभीत झाली होती. त्यामुळे आम्ही त्यावेळी तक्रार माघारी घेण्यात आली. परंतु अशा असताना त्या पोलीस स्टेशनमध्ये महिलांना तिथे सोमनाथ दीपक कसबे आणि अब्दुल लतीफ मशाक्षक हे दोघे एजंट येऊन आमच्या वहिनींना केस माघारी घ्या नाहीतर तुम्हाला तुमचं काय बरं नाही होणार पुढे, आमच्या चुलतींना म्हणतात की आता आम्ही उद्या आम्ही माणसं घेऊन येणार आहे, तुम्ही काय करता बघू, असं पोलीस स्टेशनमध्ये धमक्या देऊन जात आहेत. आणि आणि पोलीस त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करता पोलीस त्याच आरोपींच्या फोनवर बोलत होते, त्यांच्या आरोपींच्याच फोनवर, आणि पोलीस आमच्याच घरच्या लोकांना दमदाटी देत होते. आणि त्या सर्व प्रकाराचे सीसीटीव्ही कॅमेरे कामती पोलीस स्टेशनच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सर्व प्रकार कैद झालेला आहे. त्या कॅमेऱ्याचे व्हिडिओ सगळे जप्त करण्यात यावेत अशा यासाठी आम्ही परत कामती पोलिसांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो की आज असं ह्या लोकांपासून आमच्या जीवितास धोका आहे, कारण आमची लोक कामानिमित्त एकटे दुकटे बाहेर फिरत असतात, कोर्ट कचेरीच्या कामानिमित्त बाहेर फिरत असतात आणि ह्या लोकांच्यापासून जीवितास धोका आहे, त्यासाठी त्यांना तुम्ही समज द्या. आणि त्यासाठी आम्ही निवेदन देण्यात गेले होते आमच्या घरचे लोक, तर त्या त्यांनी स्वीकारलेलं नाही किंवा त्याची पोच दिली नाही. त्यामुळे आम्ही आज इथे जिल्हा अधीक्षक कार्यालय सोलापूर येथे निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि त्या पोलिसांच्यावर आणि त्या आरोपींच्यावर कारवाई व्हावी यासाठी आम्ही इथे आज निवेदन दिलेलं आहे आणि ते तशी नाही झाल्यास आम्ही उपोषणास बसणार आहोत.
वर बीडचं प्रकर प्रकरण ताजं असतानाच आज ह्या शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. पंचवीस तीस लोकांनी येऊन मारहाण केलेली आहे. त्याची पत्नी घरी एकटी असताना एक मुलगा पत्नी घरी होती, त्यावेळेस या शेतकरी घरी नसताना त्याच्या घरच्या महिलेचा विनयभंग करण्यात आलेला आहे आणि त्यालाही गाडीत टाकून नेऊन मारहाण केलेला आहे. त्याचा व्हिडिओ आहे, किडनॅप केलेला आहे त्याला आणि त्याला मारहाण केलेली आहे. आणि केस नोंदवायला गेलेले असताना कामती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवलेला नाही. त्यामुळे आज सी पी साहेबांकडे जाऊन आज त्यांना आम्ही निवेदन देऊन आलेलो आहोत.
या प्रकरणी Lokpravah मीडियाने कामती पोलीस स्टेशनचे ए पी I उदार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी Lokpravah मीडियाला सांगितले की हे प्रकरण त्या दिवशीच मिटलेलं आहे. जर त्यांची पोलीस तक्रार द्यायची असेल तर त्यांना कामती पोलीस स्टेशनमध्ये पाठवून द्या, अशा पद्धतीची माहिती त्यांनी Lokpravah मीडिया दिलेली आहे.